तापकीर यांच्या आत्महत्येसंदर्भात त्यांचे वडील आणि त्यांची बहीण यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
बारा वाजता सदतीस मिनिटांनी मला फोन आला, मला पप्पा मी मरतोय मरतोय. मग मी अक्षर बघ रडायला लागलो आणि त्याने ते हे केलं. आपली ती त्याची आता ज्यांनी ज्याच्यामुळे घडलं त्यांना हे शासन झालंच पाहिजे, त्यांना ते ना त्यांची त्यांना अद्दल घडली पाहिजे. एखादा प्रपंच उद्ध्वस्त करून टाकला, उद्ध्वस्त झाला हो. माझी पोरं आज नातवंड आहे ना अशी रस्त्यावरती आणली यांनी. आई भाजी धंदा करते, काय पोट भरणार? माझ्या पोरगं बाद जीवाशी गेलं. हां, त्याची पोरं मला म्हणजे पोरांचं माझ्याकडं संगोपनाचं माझ्याकडे द्यावं.
दादाने ह्याच्या अगोदर पण ती आत्महत्या करायचा प्रयत्न फक्त तिच्याच काचामुळे केला का तर तिने आता पण दादाचे दोन ते तीन वेळेस चौकीमध्ये कंप्लेंट केली, पण त्याचं हे हे झाले नाही. तेव्हा पण तो तिला म्हटला, प्रियंका मी जीवनाला वैतागून नाही, म्हणली मर एकदाचा, मला काही सांगू नको, माझ्या पोराच्या हिश्श्याचं जेवढं येते ना तेवढं मला पाहिजे, बाकी तुझी तू तिकडं काही पण झक मार म्हणून. एकच हात जोडून विनंती आहे की आमच्या भावासाठी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही तुमच्याकडे नम्र विनंती आहे.